जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. मला स्वतः आलेला अनुभव सांगते इथे पालीच्या विषयी. माझ्याकडे पाल क्वचितच असते, असे जास्त येत नाही. आणि घरामध्ये पाली जरी म्हटलं, खूप मोठं घर आहे तरी पण अशा एक किंवा दोन अशी संध्याकाळच्या वेळेलाच येणाऱ्या पाली असायच्या. आता प्रत्येक ठिकाणी आपण तर ही वस्तू ठेवू शकत नाही. काही सर्च केलेलं होतं मी की पाल कशामुळे जाते, कारण एका पालीनं मला खूप त्रास द्यायला सुरुवात झालेली होती. संध्याकाळ झाली, लाईट लावला की बरोबर किचनचा जो ओटा आहे आपला स्वयंपाक करायचा तिथे ती यायची. हा तिचा रोजचा नियम झालेला होता. ओट्याच्या वर जी टाईल्स आहे त्याच्यावर तिला चालता येत नव्हतं आणि साईडनं पण आहे तर ते भिंतीवरती चालणं शक्य नव्हती, तर ती बरोबर त्या खिडकीतून तिथे येऊन बसायची. स्वयं आणि पाल म्हटलं म्हणजे आपल्याला खूप भीती वाटते, विषारी तशीच असते ती. तर त्याच्यामुळे अगोदर तशी तर आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये काळजी घेतोच, पण अशी पाल दिसल्यानंतर थोडंसं किळसवाणंही वाटतं. आणि ओट्यावर मी काहीच ठेवत नव्हते. एकदा स्वयंपाक करायचा आणि आपल्यासमोरच जे काही आहे पदार्थ सर्व डायनिंगवर जाऊ द्यायचे आणि जे भांडे आहे ते बाहेर ठेवायचे. तरी ती पाल काही तिथून जात नव्हती. एक चार पाच दिवस तिने मला त्रास द्यायला सुरुवात झाली होती. चार पाच दिवस झाले. आता ही ही जी गोष्ट आहे ही दिवाळीच्या अगोदरची आहे, बरेच दिवस झाले याला, पण चांगला अनुभव घेतल्यानंतरच मी तुम्हाला हे सांगत आहे. कदाचित तुमचा अनुभव याच्यापेक्षा वेगळा येईल. आणि झालं असं की ती पाल रोजच्यासारखी येऊन बसली, मिक्सरच्या मागे लपलेली होती ती. आणि त्याच्यानंतर ती मी मिक्सर सुरू करायचं असं चालू होतं माझं, हिरवी मिरची वगैरे मिक्सरमधून काढली मी तर तर मिक्सरच्या बटनाला हात लावेपर्यंत ती थोडीशी समोर गेली, म्हणजे ओट्यावरच. तर एका ठिकाणी ती बसली. माझ्या पूर्ण पोळ्या झाल्या. आता म्हटलं या पालीला नेमकं काय करावं, माझा विचार चालूच होता. आणि एक दोन असं सर्च केल्यानंतर आपल्याला समजतं सुद्धा की पाल घरातून गेली पाहिजे, याच्यासाठी काय करायला पाहिजे काय नाही. तर एकदम लक्षात आलं की अंड्याच्या टरफलाचं कुठेतरी मी वाचलेलं होतं. म्हटलं चला आपण हे त्या दिवशी नेमके यांनी अंडे आणलेले होते आणि माझं चालू होतं आमलेट करणं, आणि ती पाल साईडलाच होती. पोळ्या झाल्या तोपर्यंत ती म्हणजे जातच नव्हती. स्वयंपाक करताना तिला हकल नाही शक्य नव्हता, कारण ती पळ परत पळत आली असती. तर आमलेट वगैरे केले मी आणि जे अंडेचे टरफलं होते एका कॅरी बॅगमध्ये घेतले आणि थोडेसे तिच्याकडे सरकवले. म्हटलं पाहू याने जाती का. तर एकदा आले आल्यानंतर ती पाल लवकर जातच नव्हती, रात्री तिथंच असायची. रोज सकाळी उठलं की ओटा पहिले साफ करा आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी वगैरे करायची मी, कारण तिने ते सुरूच होतं तिचं. आणि मी ते अंड्याचे टरफले तिच्याकडे सरकवले. सरकवल्यानंतर ओट्यावरचे भांडे वगैरे बाहेर नेऊन ठेवले. अगदी चार पाच मिनटं लागले असतील ते भांडे वगैरे, समजा आपण भांडे बाहेर नेऊन ठेवणं थोडंसं होत असते. तर चार पाच मिनटं त्याच्यामध्ये गेले, तेवढ्या टायमात ती पाल कुठे गेली काही समजलंच नाही. आणि आता जवळपास पंधरा वीस दिवस होऊन राहिले, परत ती पाल आलेली नाही. आता अंड्याचे टरफल आपण प्रत्येक ठिकाणी तर नाही ठेवू शकत, पण जिथे शक्य होईल तिथे नक्कीच ठेवू शकतो. आमलेट केल्यानंतर ते ज्या अंड्याचा वास आहे त्या वासामुळे ती पाल तिथून गेली. तर आज पंधरा दिवस झाले ती काही परत आली नाही. कदाचित तुमचा अनुभव वेगळा येऊ शकतो. मला असं वाटलं की त्या अंड्याच्या टरफलामुळेच ती पळाली असेल, तर तसं होऊ शकेल, किंवा ती बाहेर गेल्यानंतर नेमकं तिचं काय झालं काही मला माहिती नाही, पण ती परत नाही आली. आता घरामध्ये काही ठिकाणी पाली असतात तर तिथे नाही ठेवता येत, तिथे थोडंसं वेगळं काही प्रयोग करून पाहिल्यानंतर तुमच्यापर्यंत सांगेनच मी तुम्हाला. पण हा जो अंड्याच्या टरफलाचा जो अनुभव आहे हा मला तुम्हाला सांगावासा वाटला की खूप चांगला आला. अंड्याच्या टरफलाने पाल अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच पळाली आणि त्याच्यानंतर ती आता परत काही आलेली नाही. तर तुम्हीसुद्धा हा अनुभव घेऊन पहा आणि तुम्हाला कसा अनुभव येतो हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. कदाचित मला असं वाटलं की त्याच्यामुळे पळाली असेल, तुमचा अनुभव वेगळा असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.